स्त्रियांना या 9 गोष्टी असणारे पुरुष आवडतात. पुरुषांनी एकदा जरूर बघा. नमस्कार मित्रांनो, मुली त्यांच्या आयुष्यात योग्य मुलगा जोडीदार म्हणून यावा यासाठी प्रयत्नशील असतात. विशेष म्हणजे काही मुलींना दिसायला सुंदर नसलेला मुलगा आणि सिक्स पॅक नसलेला मुलगा देखील जोडीदार म्हणून आवडतो. याचे कारण त्या मुलातील असणारे काही सुप्त गुण हे आहे. अशा मुलांकडे मुली मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात. म्हणूनच आज आपण स्त्रियांना कोणत्या गोष्टी पुरुषांमध्ये आवडत असतात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पुरुषांना दाढी आहे का आणि असली तर ती किती मोठी आहे यावरही स्त्रियांचं पुरुषांकडे आकर्षित होणं अवलंबून असतं. जे पुरुष थोडी दाढी ठेवतात त्यांच्याकडे स्त्रिया आकर्षित होण्याचं प्रमाण अधिक असतं. अनेक अभ्यासातून असं आढळले आहे की जे पुरुष अधिक हसवतात त्या पुरुषांकडे स्त्रिया आकर्षित होण्याचं प्रमाण अधिक आहे. विनोदाची चांगली जाणीव असलेल्या पुरुषांसोबत स्त्रियांची लवकर गट्टी जमते आणि त्यांच्यासोबत त्या मनमोकळेपणाने बोलतात. संभाषण कौशल्याने काही पुरुष महिलांना विशेष करून आवडत असतात. समोरची व्यक्ती काय विचारते आहे आणि त्यावर ती व्यक्ती स्वतःची प्रतिक्रिया किती कुशलतेने देते अशा स्वभावाचे पुरुष महिलांना नेहमीच आवडतात. ज्या पुरुषांमध्ये विलक्षण मनोरंजन करण्याची ताकद आहे असे पुरुषही महिलांना विशेष आवडतात. प्रत्येक व्यक्तीच्या नात्यात एक बौद्धिक संबंधाचा मोठा सहभाग असतो. तुम्ही जर तुमचे हे कौशल्य समोरच्या मुलीला दाखवू शकाल तर ती क्षणाचाही विलंब न करता तुम्हाला हो म्हणेल. जो स्वतःबद्दल पूर्णपणे सुरक्षित, खात्रीशीर आहे असे पुरुष महिलांना जास्त आवडतात. सार्वजनिक ठिकाणी मित्रांशी खेळीमेळीच्या वातावरणात वावरणारे पुरुष जे इतरांच्या बाबतीत जेलेस नसतात असे पुरुष महिलांना आवडत असतात. महिलांना विश्वासू पुरुषांकडे आकर्षित होतात. असा विचार करा की तुम्ही महान आहात असे तुम्हाला वाटत असेल तर ती व्यक्ती देखील तुमच्या विचाराशी लगेच सहमत होईल. स्वतःवर विश्वास असणारे पुरुष कधीच एखादी गोष्ट करण्याआधी स्त्रीची परवानगी घेत नाही. असे निर्णय घेणारे पुरुष महिलांना जास्त प्रभावित करत असतात. अंगात कला असणारी व्यक्ती आयुष्यातील प्रत्येक क्षण जगत असते. त्यांच्या अंगात एक विलक्षण उत्साह असतो. या कलेचा उपयोग करून जर एखाद्या पुरुषाने स्त्रीवर एखादी कविता अथवा तिचे चित्र काढले तर तिच्या मनात असे पुरुष विशेष स्थान तयार करतात.
प्रत्येक स्त्रीला तिने सगळ्यांपेक्षा वेगळे असावे अशी अपेक्षा असते. अशा वेळी जर एखाद्याने त्या स्त्रीला सांगितले की तू माझ्यासाठी एक प्रेरणास्थान आहेस आणि माझ्या असणाऱ्या कलेत मी तुला समाविष्ट करून घेतो, तर अशा पुरुषांना आपला जोडीदार म्हणून स्त्रिया कधी न नाकारत नाही. एखादा पुरुष जर अतिशय सुंदर देशातून आला असेल आणि त्याचे शब्दाचे उच्चार साधे सरळ असतील तर अशा पुरुषांच्या प्रेमात एखादी स्त्री नक्की पडते. तसेच त्यांच्या सार्वजनिक ठिकाणचे वागणे बोलणे हे उत्तम असले आणि तो इतरांपेक्षा वेगळा असल्याचे दाखवत असते, असे पुरुष महिलांना जास्त भावतात. स्वतः पहिले गाडीच्या बाहेर उतरून तिच्यासाठी दरवाजा उघडून स्वतःचा हात प्रेमाने तिच्या हातात देणारे पुरुष महिलांना आवडतात. जो दुपारी आपल्याला हॉटेलमध्ये नेऊन चविष्ट जेवणाची ऑफर करेल आणि त्याचे बिल तो स्वतःच्या खिशातून भरेल असे पुरुष महिला निवडतात. महिलांना क्लासिक रोमॅन्टिक होणे आवडते. जो पुरुष तिच्यासाठी नेहमी फुलं, चॉकलेट आणि जेवणाच्या वेळी मेणबत्त्या आणून लावतो, तसेच तो तिच्याबद्दल अनेकदा फोन करून सांगतो की मी तुझ्याबद्दल विचार करत होतो आणि माझ्या डोळ्यामध्ये मला सारखे तुझे चित्र दिसत असते, अशा स्वभावाचे पुरुष महिला निवडतात. स्त्रीला तिचे कौतुक, साहसी आणि वाऱ्याप्रमाणे आयुष्य जगणारे पुरुष महिलांना आवडतात. तसेच ज्याला बाईकवर फिरायला आवडते, जो कामाची जास्त काळजी करत नाही आणि होणाऱ्या परिणामाबद्दल विचार करत नाही, असे पुरुष स्त्रियांची मने सहज जिंकून घेतात. प्रत्येक स्त्री ही ताकदवान असली पाहिजे, जेणेकरून एखाद्याने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला तर ती त्याच्यापासून स्वतःचे संरक्षण करू शकेल. अशा या स्त्रीबद्दल असलेल्या पुरुषांकडे महिलांची पसंती असते. अशा प्रकारे या गुणांनी युक्त असलेले पुरुष एक स्त्रीला आवडतात.